जय सियाराम. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या प्रेरणेतून, यांच्या कृपा आशीर्वादाने अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यातलाच एक महत्त्वाचा सामाजिक उपक्रम तो म्हणजे रक्तदान शिबिर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चार जानेवारी ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर आपण सर्व या आपण सर्वजण या ईश्वरी कार्याचा भाग होऊया. या समाज सुधारेसाठी आपलं हे आपलंही एक पाऊल पुढे टाकूया. जगी ज्यास कोणी नाही त्यास हा रामानंद संप्रदाय आहे. संकल्प नवा, ध्यास नवा, प्रत्येक घरी एक रक्तदाता हवा. एक थेंब रक्त एखाद्याचं पूर्ण आयुष्य असू शकतं. माणसाने माणसाच्या नेहमी उपयोगी यावे म्हणून माणुसकीचा यज्ञ, जीवनाचा यज्ञ. चला तर या पवित्र यज्ञाचा भाग बनूया आणि रक्तदान करूया. सात जानेवारी दोन हजार सव्वीस, स्थळ आहे उपजिल्हा रुग्णालय मुखेड. जय सियाराम.
जय.
हो रुग्ण जनांची हरिजो पीडा, मरत्या देई तू श्वास. तुझ्याच चरणी होई आम्हा भगवत.